मूळ रत्नागिरी जिल्ह्यात खेड तालुक्यातली रहिवासी असलेली 36 वर्षीय सुहानी सुरेश गुरखे ही गर्भवती महिला वैभववाडी इथं माहेरी आली असताना प्रसूतीच्या अपेक्षित तारखेपूर्वी तिला प्रसूती वेदना सुरू झाल्या. त्यामुळे दुपारी त्या महिलेला उपजिल्हा रुग्णालय कणकवली इथं ॲडमिट करण्यात आलं. कणकवली इथं स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून कार्यरत असलेले डॉक्टर मसूरकर यांनी तपासणी केली असता त्या गर्भवती महिलेच्या शरीरातली रक्ताची पातळी खूपच कमी असल्याचं त्यांच्या निदर्शनाला आलं. त्यामुळे प्रसूती दरम्यान लागणारी रक्ताची गरज आणि तिला होणाऱ्या प्रसूती वेदना लक्षात घेऊन डॉक्टर मसूरकर यांनी जिल्हा रुग्णालय ओरोस इथं तिला संदर्भित केलं आणि तात्काळ 108 रुग्णवाहिका बोलावून घेतली. अवघ्या काही वेळेतच रुग्णवाहिका त्या गर्भवती महिलेला घेऊन ओरोसला निघाली. कणकवली नजीकच्या वागदे गावाजवळ रुग्णवाहिका पोचली असताना त्या गर्भवती महिलेला वेदना असह्य होऊ लागल्या आणि त्याचवेळी 108 रुग्णवाहिकेत वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत असलेले डॉक्टर निरंजन शर्मा यांच्या लक्षात आलं की बाळाचं डोकं बाहेर येऊन बाळ अडकलेलं आहे. ते पाहून डॉक्टर शर्मा यांनी आपले सहकारी रुग्णवाहिका चालक केतन पारकर यांना रुग्णवाहिका थांबवायला सांगितली. त्या गर्भवती स्त्रीला जिल्हा रुग्णालय इथं पोहोचेपर्यंत वेळ लागणार असल्यानं आपल्याला गाडीतच तिची प्रसूती करावी लागणार असं त्यांनी चालकाला सांगितलं. चालक केतन पारकर यांनी तात्काळ रस्त्यालगत सुरक्षित जागा पाहून रुग्णवाहिका थांबवली आणि अवघ्या काही मिनिटांमध्ये त्या गर्भवती मातेनं एका सुंदर मुलीला रुग्णवाहिकेतच जन्म दिला. आधुनिक तंत्रज्ञान यंत्रसामुग्रीने सुसज्ज असलेल्या 108 रुग्णवाहिकेतल्या साधनांचा वापर करून बाळ आणि आई दोन्ही सुखरूप असल्याची खात्री करून पुढच्या उपचारासाठी डॉक्टर शर्मा यांनी रुग्णवाहिका चालक केतन पारकर यांना रुग्णवाहिका जिल्हा रुग्णालय ओरोस इथं रवाना करायला सांगितली. याबाबत अधिक माहिती देताना 108 सिंधुदुर्गचे जिल्हा व्यवस्थापक विनायक पाटील यांनी सांगितलं की गेल्या 10 वर्षात सिंधुदुर्ग जिल्ह्यात 108 रुग्णवाहिकेतली ही 245वी प्रसूती आहे आणि ज्यामध्ये गरोदर माता आणि नवजात बालक हे दोन्ही सुखरूपरित्या संदर्भित केलेल्या रुग्णालयात पोहोच केलेले आहेत. त्याचप्रमाणे पाटील यांनी सांगितलं की संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकूण 12 रुग्णवाहिका 108च्या माध्यमातून कार्यरत आहेत. त्यामध्ये ॲडव्हान्स लाईफ सपोर्ट असलेल्या रुग्णवाहिकांचा सुद्धा समावेश आहे आणि लवकरच महाराष्ट्र शासनामार्फत अजून 6 रुग्णवाहिका सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या लोकांच्या सेवेत दाखल होणार असल्याची त्यांनी माहिती दिली.